नमस्कार मैत्रिणींनो, दररोज स्वयंपाक करताना आपण खूप मेहनत घेतो, पण काही छोट्या चुका झाल्या की चव, रंग किंवा पोत बिघडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे स्वयंपाक सोपा, चवदार आणि स्मार्ट बनवणाऱ्या तीस उपयुक्त Cooking tips. या टिप्स प्रत्येक गृहिणीसाठी नक्कीच उपयोगी ठरणार. चला तर मग सुरुवात करूया. कांदा पटकन सोनेरी होण्यासाठी कांदा परतताना त्यात मिठाची एक चिमूट टाका. कांदा लवकर मऊ होतो आणि छान रंग येतो. कांदा जळू नये म्हणून तेल नीट तापल्याशिवाय कांदा टाकू नका, नाहीतर कांदा काळा पडतो. भाज्या ताज्या ठेवण्यासाठी भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना ओलसर कापडात गुंडाळा, त्या जास्त दिवस ताज्या राहतात. पालेभाज्या साठवताना पालेभाज्या धुवून पूर्ण वाळवूनच फ्रीजमध्ये ठेवा. डाळ उसळू नये म्हणून डाळ शिजवताना कुकरमध्ये एक थेंब तेल टाका. कडधान्य लवकर शिजण्यासाठी कडधान्य भिजवताना पाण्यात थोडंसं मीठ घाला. पोळी मऊ राहण्यासाठी कणिक मळताना कोमट पाणी वापरा आणि थोडं तेल घाला. पोळी जास्त वेळ मऊ राहण्यासाठी कणिक मळून झाल्यावर पंधरा मिनटं झाकून ठेवा. भाजीला चव येण्यासाठी मीठ नेहमी मध्ये किंवा शेवटी टाका. हिरव्या भाज्यांचा रंग टिकवण्यासाठी हिरव्या भाज्या झाकण न ठेवता शिजवा. भात मोकळा होण्यासाठी भात शिजवताना पाण्यात थोडंसं तेल किंवा लिंबाचा रस घाला. भात चिकट होऊ नये म्हणून भात शिजल्यावर लगेच उलथू नका, वाफ जाऊ द्या. दूध उतू जाऊ नये म्हणून दूध उकळताना भांड्याच्या कडेला तूप लावा. दूध खराब होऊ नये म्हणून दूध नेहमी उकळूनच फ्रीजमध्ये ठेवा. आमटी चवदार होण्यासाठी आमटी गॅसवरून उतरण्याआधी थोडंसं तूप घाला. मसाला जळू नये म्हणून मसाला घालताना गॅस मध्यम ठेवा. भाजीत पाणी जास्त सुटू नये म्हणून मीठ शेवटी घाला. बटाट्याची भाजी कुरकुरीत होण्यासाठी बटाटे आधी उकळून मग फोडणीत घाला.
तांदूळ धुताना तांदूळ दोन तीन वेळा धुवा, जास्त नको. लोणचं टिकण्यासाठी नेहमी कोरड्या चमच्यानेच लोणचं काढा. उरलेली भाजी फ्रेश लागण्यासाठी गरम करताना थोडंसं पाणी किंवा तूप घाला. आमटी आंबट होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवताना झाकण नीट लावा. चपाती जळू नये म्हणून तवा नीट तापल्यानंतरच पोळी टाका. तेल कमी वापरण्यासाठी जाड बुडाचा तवा वापरा. स्वयंपाक करताना वेळ वाचण्यासाठी भाज्या आधीच कापून ठेवा. किचन स्वच्छ ठेवण्यासाठी स्वयंपाक करतानाच थोडं थोडं आवरा. मसाले ताजे राहण्यासाठी मसाले हवाबंद डब्यात ठेवा. चहा छान रंगाचा होण्यासाठी आधी पाणी उकळून घ्या, मगच चहा पावडर घाला. पदार्थ चिकटू नये म्हणून भांडे आधी नीट गरम करा. स्वयंपाकाची मजा टिकवण्यासाठी घाई न करता शांतपणे स्वयंपाक करा. फोडणी जास्त चवदार होण्यासाठी फोडणी करताना मोहरी तडतडल्यावरच जिरं घाला. दोन्ही एकत्र घातल्यास चव नीट खुलत नाही. लसूण जळू नये म्हणून लसूण नेहमी कमी गॅसवर परतावा. जास्त गॅसवर लसूण कडू होतो. आलं लसूण पेस्ट करताना थोडंसं तेल घाला. फ्रीजमध्ये जास्त दिवस टिकते. भाजीला चिकट तळ येऊ नये म्हणून भाजी शिजवताना मधून मधून हलवा, सतत ढवळू नका. डाळीची आमटी घट्ट होऊ नये म्हणून आमटी उकळताना मध्ये थोडं गरम पाणी घाला, थंड पाणी घालू नका. तिखट जास्त झालं असेल तर भाजीत तिखट जास्त झालं असेल तर थोडासा गूळ किंवा दूध घाला. मीठ जास्त झालं असेल तर मीठ जास्त झालं असेल तर उकडलेला बटाटा किंवा कणकेचा गोळा घाला. फोडणीचा रंग छान येण्यासाठी तेल नीट तापल्याशिवाय फोडणी घालू नका. तांदूळ उकळताना फेस कमी होण्यासाठी वर येणारा फेस काढून टाका, भात स्वच्छ लागतो. भाजीला पाणी कमी लागण्यासाठी भाजी चिरल्यानंतर लगेच शिजवा, जास्त वेळ ठेवली तर पाणी सुटतं. दही फुटू नये म्हणून दही घालताना गॅस बंद किंवा अगदी कमी ठेवा.
कढीमध्ये गाठी होऊ नयेत यासाठी दही आणि बेसन पीठ आधीच एकजीव करून घ्या आणि कढी उकळताना सतत ढवळत राहा, म्हणजे गाठी पडत नाहीत. तवा स्वच्छ ठेवण्यासाठी तवा धुतल्यानंतर कोरडा करूनच ठेवा, म्हणजे तव्याला गंज लागत नाही. पराठा कुरकुरीत होण्यासाठी पराठा करताना थोडंसं तेल फक्त कडेला सोडा. चहा कडू होऊ नये म्हणून चहा जास्त वेळ उकळू देऊ नका, दोन तीन उकळ्या पुरेशा असतात. भाजीत सुगंध वाढवण्यासाठी शेवटी थोडीशी कोथिंबीर आणि लिंबाचा रस घाला. भाजी गरम ठेवण्यासाठी भाजी झाकण ठेवून अगदी कमी गॅसवर ठेवा, चव बदलत नाही. तेलाचा वास कमी करण्यासाठी तेल तापवताना त्यात लसणाची पाकळी टाका. भांडी पटकन स्वच्छ होण्यासाठी तेलकट भांड्यात आधी गरम पाणी घाला, मग डिशवॉश वापरा. स्वयंपाकात मन शांत ठेवण्यासाठी स्वयंपाक म्हणजे ओझं न समजता घरच्यांसाठी प्रेमाने करा, चव आपोआप वाढते. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहिल्या पन्नास उपयुक्त Cooking tips ज्या तुमचा रोजचा स्वयंपाक अजून सोपा, वेळ आणि चवदार करतील. या टिप्समधली कोणती टिप तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली किंवा उपयोगी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच घरगुती सोप्या आणि उपयोगी टिप्ससाठी Ghar ani ti या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन उपयोगी व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वयंपाकाचा आनंद घ्या. धन्यवाद.